पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त सोपे भाषण शालेय मुलांसाठी लिहून घेऊ शकता.
सन्माननीय अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते आपण शांत चित्ताने ऐकून घ्याल अशी मी आशा बाळगतो. आपण लिहून घेऊ शकता. बलसागर भारत हो हो, विश्वात शोभुनी राहो. या साने गुरुजींच्या प्रार्थनेप्रमाणे भारतभूची शेकडो मुले भारत बलशाली होण्यासाठी प्रयत्न करत होती. कोण राजकारणात रमला, कोण समाजकारणात गुंतला, तर कोण शिक्षणासारख्या क्षेत्रात आपला देश प्रगत झाला पाहिजे म्हणून प्रयत्न करत होता. अशा अनेकापैकी एक होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. आंध्र प्रदेशातील तिरुत्तनी या छोट्या गावातील अत्यंत धार्मिक कुटुंबात पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी त्यांचा जन्म झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण वेल्लोर आणि तिरुत्तनी येथे झाले. ते ज्यावेळी अध्यापन अध्यापन करायचे तेव्हा त्यांना खूप आनंद मिळायचा. भारतीय संस्कृतीचे सार ते अतिशय चांगल्या पद्धतीने इतरांना समजावून सांगायचे. त्यांच्या या कार्यामुळेच पाच सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिन शिक्षक दिन म्हणून साजरा करण्यात येतो. अशा या थोर शिक्षकाला वंदन करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.